अधिकारी अविनाश कदम देखील आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल की एका बाजूला या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते सांगतात की मी कधी काळी रिक्षा चालवून मोठा झालेलो आहे. असं जर इतक्या मोठ्या पदावरती रिक्षा चालक जात असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदावरती असेल, तरी देखील या महाराष्ट्रामध्ये रिक्षा चालक मालकांची अशी हेळसांड अ, जी होते, हे कसं वाटतं एकंदरीत बघतो?
मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेन एक रिक्षाचालक म्हणून की साहेब, तुम्ही कधी काही रिक्षा चालवली आहे तर तुम्ही रिक्षाचालकांची जी काय हेळसांड चालू आहे किंवा जो काही रिक्षाचालकांच्यावर अन्याय होतो आहे हा तुम्ही लक्ष घालून कुठेतरी थांबवावा. तसेच आम्ही या पोलीस स्टेशनला या मीटिंग संदर्भात जमलेलो होतो, तर त्या मीटिंगमध्ये साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे विमानतळाच्या ओपनिंगसाठी येणार आहेत, त्या संदर्भात आम्हाला चार दिवसाचं टायमिंग एक्स्ट्रा देऊन दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी हे आंदोलन आम्ही चार दिवस पुढे देऊन पोलिसांच्या विनंतीला मान देऊन आंदोलन पुढे घेतलेलं आहे. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद.